मुंबई महापालिकेसाठी आज ठाकरे बंधूंचा वचननामा. शिवसेना भवनामध्ये वचननामा जाहीर होणार. वीस वर्षांनंतर राज ठाकरे शिवसेना भवनात येणार. ठाकरे बंधू मुंबईकरांना कोणती आश्वासनं देणार याकडे लक्ष. उद्धव ठाकरेंचा आज मुंबईमध्ये शाखा भेट दौरा. कांदिवली आणि बोरिवलीतील शाखांना देणार भेटी. वचननामा जाहीर केल्यानंतर ठाकरेंचा शाखा भेट दौरा. मुख्यमंत्री फडणवीसांचा आज प्रचाराचा झंझावात. नागपूर, चंद्रपूर, अमरावती आणि अकोल्यामध्ये प्रचार. तर सकाळी नागपुरातील रामगिरी निवासस्थानी घेणार गाठीभेटी. मुंबईचा महापौर हिंदू आणि मराठीच होणार. मुंबईतल्या संयुक्त मेळाव्यातूनच फडणवीसांची घोषणा. बुरखेवाली महापौर होणार या वारिस पठाणांच्या वक्तव्यावर ठाकरे का बोलत नाहीत, फडणवीसांचा सवाल. ठाकरे बंधूंना ठाकरे बंधूंचा मराठी भाषेचा पुळका खोटा. त्यांचा जीव फक्त मुंबई पालिकेच्या तिजोरीत अडकलाय, एकनाथ शिंदेंचा हल्लाबोल. तर दोन हजार सतरा मध्ये माझ्या विनंतीमुळे फडणवीसांनी शिवसेनेचा महापौर होऊ दिला, शिंदेंचा दावा. निष्ठा कणखरपणा काय असतो हे दाखवण्याची वेळ आली. त्यांनी पैसे फेकले तर तुम्ही त्यांना फेका. कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना उद्धव ठाकरेंचं वक्तव्य. गाफील राहू नका, केलेली कामं आत्मविश्वासानं सांगा, ठाकरेंचं आव्हान. आयुष्यात कधी अशी निवडणूक पाहिली नाही. उमेदवार बिनविरोध निवडून येण्यावर राज ठाकरेंची प्रतिक्रिया. बिनविरोध पॅटर्न विरोधात मनसे कोर्टाचे दरवाजे ठोठावणार. फडणवीसांचा कोस्टल रोडशी काडी मात्र संबंध नाही. पुढारी न्यूजला दिलेल्या मुलाखतीमध्ये आदित्य ठाकरेंची टीका. तर मुंबईमध्ये श्रेय घेणारी टोळी सक्रिय, टोळीमध्ये अबोध बालकांचा समावेश, फडणवीसांचं प्रत्युत्तर. मनसे नेते अमित ठाकरे आज सोलापुरात. हत्या झालेल्या मनसे पदाधिकारी बाळासाहेब सरवदेंच्या कुटुंबियांची घेणार भेट. सरवदे कुटुंबाचं करणार सांत्वन. राजकीय वादातून सरवदेंची हत्या. भिवंडीमध्ये काँग्रेस भाजप कार्यकर्त्यांमध्ये हाणामारी. काँग्रेस रॅली भाजप कार्यालयासमोर आल्यानंतर वाद, दगडफेक आणि काठ्यांचा मारा, दोन कार्यकर्ते जखमी. वॉर्ड क्रमांक वीस मधली तणावाची परिस्थिती.